कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला भळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे या गोंधळपूर गावात. माये नाव पांडू किरकिरे. मी हाव या गावाचा सरपंच. मीना या गावात इतके चांगले कामं केले, पण त्या महाराष्ट्रात कोणी करेल नसेल. मी येतो जरा गावाचा एक फेरफटका मारून.
राम राम पांडुभाऊ.
राम राम मंगेशराव.
काय चालू आहे?
काही नाही बा, गावाचा फेरफटका मारू आलतो.
तुम्ही तर या गावात लय मोठं काम केले म्हणतात बा.
मग आपलं कामच तसं आहे.
मग घरी संडास तुम्हीच करणं लावली.
काय?
मग घरी संडास तुम्हीच करणं लावली.
काय म्हणणार ती?
मग घरी संडास मंजूर तुम्हीच केली.
असं म्हणणं मग.
संडासाच्या उद्घाटन द्याचा.
येतोच.
नक्की येता?
खरंच.
राम राम.
राम राम. काय बा, लोक म्हणता मग घरात संडास करणं लावली. लोक जराशे मॅट झाले. चला आपण जातो, काही घेणं नाही यांचं.
राम राम सरपंच.
राम राम चांडक, राम राम मुरमुरे.
कुठे चालले?
कुट्टीने बा गावाचा फेरफटका मारू आलत.
म्हणता बा तुम्ही म्हणते या गावात लय मोठे मोठे कामं करते लावली.
मग आपलं कामच तसं आहे.
माय तर घरकुल बा तुम्ही ना बांधून दिलं बा.
मग
आमचं घरकुल कधी?
पुढच्या आठवड्यात येते ना.
नक्की का?
खरंच.
याला म्हणता सरपंच. अरे आवाज कोणाचा? अरे आवाज कोणाचा? East or west? East or west? Ram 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 येतो.
इथं राम राम. इथं तिथं हवा देखू जा, आहे आपलीच हवा.
डाकिया डाक लाया, डाकिया डाक लाया.
डाकिया डाक लाया, डाकिया डाक लाया, डाकिया डाक लाया, डाक लाया, डाकिया डाक लाया, डाक लाया, खुशी का पयाम कहीं कहीं दर्दनाक लाया, डाकिया डाक लाया, डाक लाया, डाकिया डाक लाया, डाकिया डाक लाया, खुशी का पयाम कहीं कहीं दर्दनाक लाया, डाकिया डाक लाया, डाक लाया, डाकिया डाक लाया, डाकिया डाक लाया।
काय पोस्टमॅन तात्या, कुठे चालला?
काही नाही बा, तुमच्यासाठी चालतो.
काय काय बरं त्याच्यात सांग बरं.
पत्र आहे बा.
वाच बरं.
हे तर लय चांगलं दिसू राहिलं.
वाचा वाचा.
रुको जरा, सबर करो. थांबा असतो. सन्माननीय सरपंच पांडू किरकिरे यांनी केलेल्या कामाबद्दल नाल्या, रस्ते, संडास बांधकाम, शाळा यांच्याबद्दल यांना बेस्ट सरपंच पुरस्कार मिळतोय.
अरे वा.
अरे पुढे तर ऐक.
हा.
आणि 8 दिवसांची अमेरिकेला ट्रिप फ्री मिळालेली आहे.
बापरे, अरे बापरे बाप, धन्यवाद.
अभिनंदन पांडू, जा मग अमेरिकेला.
जातो. इथं तिथं यावा देखू जा हाय आपली सवा, इथे तिथं यावा देखू जा हाय.
काय सरपंच, आजल्या खुश दिसून आले बा तुम्ही तर, नाचून बी आले.
काही नाही. अरे भुऱ्या, मला बेस्ट सरपंच पुरस्कार मिळाला आणि मला पुढच्या आठवड्यात अमेरिकेला जायचं आहे.
हो काय?
मग.
अभिनंदन अभिनंदन. पांडू भाऊ चालले अमेरिकेला, पांडू भाऊ चालले अमेरिकेला, पांडू भाऊ चालले अमेरिकेला. पण तुम्हाला इंग्लिश येते का?
अरे हे तर मी ना सोसलेच नाही.
टेन्शन नका घेऊ, आपल्या गावातले पिंगळे मास्तर आहेत की नाही, तेव्हा शिकवतील ना तुम्हाला इंग्लिश.
हा. पिंगळे मास्तर.
हा.
आता जातो मी पिंगळे मास्तर कडे.
जा मग.
धन्यवाद. पिंगळे मास्तर आहे का घरी?
मच्छरला मारून घेतो.
पिंगळे मास्तर आहे का घरी?
हा काय बा सरपंच, इकडे कसे काय आले तुम्ही?
काही नाही, मला Best सरपंच पुरस्कार मिळाला आणि मला पुढच्या आठवड्यात अमेरिकेला जायचं आहे. तुम्ही मला इंग्लिश शिकवता का?
हो, इंग्लिश शिकणार?
शिकवा बरं.
इंग्लिश तर 2 मिनिटात शिकशील तू.
शिकवा बरं.
मन मग English.
हा. English.
English, English.
English, English.
English, English, English.
English, English, English.
ए.
English. मजा करू नका, मला खरंच जायचं अमेरिकेला.
खरंच जायचं आहे काय?
हा, शिकवा मग.
आता मन मग मांगा. Yes.
Yes.
No.
No.
Thank you.
Thank you.
Yes.
Yes.
No.
No.
Thank you.
Thank you. एवढीच?
हा, एवढीच असते इंग्लिश.
इंग्लिश तर लयच सोपी आहे.
हा, तुला म्हटलं 2 मिनिटात शिकशील.
धन्यवाद शिकवावर.
जा मग अमेरिकेला.
जातो. Yes, yes, no, thank you. मैं चला अमेरिका. यस, नो, thank you. मैं चला अमेरिका. Yes, no, thank you. मैं चला अमेरिका. Yes, no, thank you.
वडा वडा.
मैं चला अमेरिका. Yes, no, thank you. मैं चला अमेरिका.
चला. आताच पाहिलं तुम्ही की आपल्या गोंधळपूरचे सरपंच श्री पांडू किरकिरे यांना अमेरिकेची ट्रिप फ्री भेटलेली आहे आणि गावातील गुरुजी पिंगळे मास्तर यांच्याकडून ते इंग्रजी शिकून ते आता विमानामध्ये बसलेले आहेत आणि विमान चाललंय अमेरिकेला. पण विमानामध्ये एक गोंधळ झालाय. तो गोंधळ असा की त्या विमानामध्ये एका अमेरिकन महिलेची पर्स हरवलेली आहे. आता बघूया नेमकं त्या विमानामध्ये काय घडतं ते.
Excuse me, help on my purse. No. Excuse me, help on my purse. Excuse me, help on my purse. No. Excuse me, help on my purse.
Yes.
Please give me.
No. Thank you.
Foolish man.
काय बा, फुकटची कानपट्टात खाल्ली ना माझ्या हातची. पण तिनं मला कोण मारलं हेच समजून यायला साहेब. चला, आपल्याला काय घेणं जाऊ मग.
आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे की पांडुभाऊ किरकिरे यांना कशा प्रकारे पिंगळे मास्तरांनी इंग्लिश शिकवली आणि पहिल्यांदाच त्यांना इंग्लिशचा प्रयोग केला आणि कशा प्रकारे त्यांनी कानफट्टीत खाल्लेली आहे. चला, पांडुभाऊ आता अमेरिकेच्या एअरपोर्टवरती उतरलेले आहेत, बघूया काय होतं ते.
काय बा, फुकटची कानपट्टात खाल्ली, पण तिनं कोण मारला समजून आलं. कासाठी मारली मला साहेब तिनं काय म्हणतं. चला, इकडे इकडे पाहतो का असेल तर खायला.
Hey man, do you want a burger?
Yes.
Pay my bill.
No. Thank you.
Policeman, get out.
काय बा, अजून का काम करतात खाल्ली? पण त्यानं कोण मारलं मले हे समजून आलं. ह्या पिंगडे मास्तरनं काहीतरी घोटाळा केला. आता मी यस नो thank you नाही म्हणत, आता मी नो यस thank you म्हणतो. चला, पुढे काय होते भाऊ.
मग आता पुढे काय होतं, पिंगळे मास्तरनी सिक्वेन्स चेंज केला. येस नो thank you त्याचा नो येस thank you म्हणणार आहे.
Hey man, do you have a passport and visa?
No.
Are you without permission?
Yes. Thank you.
You are under arrest.
अरे वा, कुठे घेऊन चालले? सोडा ना बा. अरे वा, कुठे घेऊन चालले? सोडा नाही. यस नो thank you, सोडा ना मेरे को. अरे वा, नो यस thank you, सोडा मेरे को.
बरोबर, शाबास. टाळ्या होऊन जाऊ एकदा यांच्यासाठी, गोंधळपूरच्या सरपंचासाठी.